तर पुन्हा एक ब्लॉग. सकाळ सकाळ मी आलतो थोडंसं चालवायला, थोडं चाललो, एकदम खतरनाक व्ह्यू होता नाही का रोडवरचा. हे बघा, एक नंबर व्ह्यू होता. त्यानंतर मी आलो घराकडं. घरी आलो, पहिले तर नाश्ता केला. त्यानंतर मला निघायचं होतं जालन्याला, कारण मला गाडीचं पण थोडंसं नाही का सीट कवर आणि ते बदलायचं होतं. आणि घरच्या फ्रेम होत्या, म्हणजे आजी आजोबाचे फोटो काढलेले होते सोबत, तर ते फोटो पण बनवून आणायचे होते. मग काय नाश्ता वगैरे केला. त्यानंतर आलो जालन्याला. जालन्याला येतात पहिले तर चहा घेतला नाही का, फ्रेश. मित्राच्या मेडिकलला. त्यानंतर थोडा तो बाहेर गेला होता तर मेडिकलवरती बसलो. त्यानंतर सगळ्यात पहिले सीट कवर चेंज केलं गाडीचे. सीट कवर पूर्ण काढलं, गाडी तर सगळी हेच खतरनाकच दिसत होती. सीट कवर बसवलं, त्यांना पेमेंट वगैरे केलं. कसं वाटलं नवीन सीट कवर? थोडं डार्क कलर घेतला, गाडी जुनीच वाटू लागली डायरेक्ट. त्यानंतर आलो फोटो फ्रेम घ्यायला. फोटो फ्रेम घेतले, दोन फोटो फ्रेम होत्या, एक माझी होती आजोबासोबत आणि आजीसोबत, आणि एक त्यांची होती. त्यानंतर मित्राने घेतला होता आयफोन, तो आयफोन बघितला, <laughs> खतरनाक होता. त्यानंतर आलो घरी, त्यांना फोटो फ्रेम दाखवल्या, त्यांना पेपर काढायला लावला. ते तर असले खतरनाक विषयच नाही लगे नाही का, लय खतरनाक फोटो फ्रेम आले ते. हालाकी पुन्हा मोबाईल मध्ये शूट केलं नाही. चांगला आहे.
हम्म.
हा, ते एक मा एक आणला होता मी.
हा, मस्त आहे लई. लय मस्त फोटो निघले.
थोडासा एक इंचाचा गॅप राहील त्याच्यात.
आबा तर त्या फोटोवर लयच हसत ना तर.
हम्म.
डोळे फटक निघले त्या फोटोवर.
ते रूम मध्ये ना हसा हसा हसा.
हम्म.
<laughs>
त्यानंतर त्यांनी फोटो बघितले, एकदम खुश झाले ते नाही का, खतरनाक फोटो आले ते, खरंच एक नंबर फोटो आले ते. फोटो वगैरे बघितले त्यांनी. हम्म. हे बघा, खतरनाक दिसत होते फोटो.